श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी आपल्या व्हिडिओमधून बुद्ध पौर्णिमा याविषयी थोडक्यात सांगणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बुद्ध पौर्णिमा, ज्याला वेसाक असेही म्हणतात, हा जगभरातील बौद्ध धर्माच्या अनुयायांसाठी सर्वात महत्त्वाचा सण आहे. हा शुभ दिवस बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध यांचा जन्म, ज्ञान आणि मृत्यू दर्शवितो आणि बौद्ध संप्रदाय मोठ्या सा मोठ्या उत्साहाने साजरा करतात. हा सण वैशाखाच्या हिंदू महिन्यात पहिल्या पौर्णिमेच्या दिवशी येतो, जो ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये एप्रिल मे संबंधित आहे. दोन हजार चोवीसमध्ये बुद्ध पौर्णिमा तेवीस मे रोजी गुरुवारी साजरी केली जाईल. भगवान बुद्धांचा जन्म आणि मृत्यूची तारीख आणि वेळ अनिश्चित असली तरी ते इसवी सन सहाव्या ते चौथ्या शतकादरम्यान जगले असेही गृहीत आहे. त्यांचा जन्म नेपाळमधील लुंबिनी येथे राजकुमार सिद्धार्थ म्हणून झाला. पौराणिक कथानुसार त्यांचा जन्माच्या खूप आधी त्याला एक महान राजा किंवा महान ऋषी बनण्याची भविष्यवाणी करण्यात आली होती. राजेशाही विलासात वाढलेले सिद्धार्थ वयाच्या विसाव्या उत्तरार्धापर्यंत मानवी जीवनातील त्रासापासून संरक्षित राहिला. आजारपण पण आणि मृत्यू सामना केल्यानंतर वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी राजपुत्राने आपला शाही राजवाडा सोडण्याचा निर्णय घेतला आणि सर्व दुःखांच्या कारणांचे उत्तर शोधण्यासाठी शोधत निघाले. पुढील काही वर्षांमध्ये त्याने अनेक वेगवेगळ्या शिकवणींचा अभ्यास केला, परंतु एका रात्रीत तो खोल ध्यानात गेला आणि तो शोधत असलेल्या सर्व उत्तरासह जागे होईपर्यंत त्याला मुक्ती मिळाली नाही. अशा प्रकारे वयाच्या पस्तीसाव्या वर्षी सिद्धार्थ गौतम बुद्ध किंवा जागृत झाला. आपल्या उर्वरित आयुष्यासाठी त्यांनी इतर लोकांना प्रबोधनाच्या मार्गावर नेण्यासाठी धर्माचा उपदेश केला. गौतम बुद्धांनी वयाच्या ऐंशीव्या वर्षी उत्तर प्रदेशातील कुशीनगर येथे अखेरचा श्वास घेतला. असे म्हटले जाते की गौतम बुद्धांच्या जीवनातील तिन्ही महत्त्वाच्या घटना त्यांच्या जन्म, ज्ञान आणि मोक्ष वर्षाच्या एकाच दिवशी होतात. या घटनेमुळे बौद्ध धर्मात या दिवसाला खूप महत्त्व आहे. वैशाखाच्या पहिल्या पौर्णिमेला बुद्ध जयंती साजरी करण्याचा निर्णय आहे. मे एकोणीसशे साठमध्ये वर्ल्ड बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने अनेक भाविक बौद्ध मंदिरामध्ये भेट देतात आणि भगवान बुद्धांच्या जीवनाबद्दल आणि त्यांच्या शिकवणी आणि तत्वांबद्दल स्तोत्र आणि उपदेशांचे पठण करतात. दिव पठण करण्यात दिवस घालवतात. पाण्याने भरलेल्या कुंडात ठेवलेल्या बुद्धांच्या मूर्तीची पूजा करण्यासाठी फुले आणि मेणबत्त्या अर्पण केल्या जातात. या दिवशी बुद्धांची बुद्धांच्या शिकवणीचे प्रामाणिकपणे पालन केले जाते आणि अशा प्रकारे भक्त मांसाहार टाळतात, गरिबांना वस्तू आणि गरिबांना वस्तू आणि खीर देतात आणि पवित्रता राखण्यासाठी सामान्यपणे पांढरे कपडे घालतात. अशा प्रकारे बौद्ध पौर्णिमा साजरी केली जाते. बौद्ध पौर्णिमा साजरी करण्याचे ठिकाण सारनाथ, बोधगया, अरुणाचल प्रदेश, लख लडाख, सिक्कीम या वेगवेगळ्या प्रदेशामध्ये बुद्ध पौर्णिमा मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. तर हा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.